स्टार प्रवाह ही वाहिनी महाराष्ट्राची नंबर वन वाहिनी आहे. या वाहिनीवरील प्रत्येक मालिका टी आर पीच्या शर्यतीत अव्वल असतात. या आठवड्याचा मराठी मालिकांचा आता टी आर पी रिपोर्ट समोर आला आहे. मात्र या टी आर पी रिपोर्टमध्ये ठरलं तर मग ही मालिका नंबर वनवरती नेहमीच असते. मात्र या मालिकेच्या रेटिंगमध्ये आता घसरण पाहायला मिळत आहे. तर टॉप थ्रीमध्ये आता नव्या मालिकेची एंट्री झालेली आहे. चला तर मग जाणून घेऊया स्टार प्रवाहाची कोणती मालिका आघाडीवर आहे आणि कोणती मालिका पिछाडीवर आहे, पूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये. त्याआधी आपल्या Filmy uchapati या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. मालिकांमध्ये रंगणारी टी आर पीसाठीची चढाओढ काही नवीन नाही. सध्या मराठी मालिका विश्वात आघाडीवर असलेली वाहिनी म्हणजे स्टार प्रवाह वाहिनी. सध्या प्रत्येक मालिकेत नवनवीन ट्विस्ट पाहायला मिळत आहेत. त्यातच आता स्टार प्रवाहाच्या मालिकांची टी आर पी रेटिंग जाहीर करण्यात आली आहे. नंबर अकरावरती आहे बाप्पा महाराष्ट्राचा हा कार्यक्रम एक पॉईंट झिरोच्या रेटिंगसह. नंबर पंधरावरती आहे हळद रुसली कुंकू हसलं ही मालिका एक पॉईंट पाचच्या रेटिंगसह. नंबर चौदावरती आहे लवकरच ऑफ इयर होणारी मालिका आई आणि बाबा रिटायर होत आहेत एक पॉईंट सहाच्या रेटिंगसह. नंबर तेरावरती अबोली ही मालिका आहे एक पॉईंट आठच्या रेटिंगसह. नंबर बारावरती आहे शुभविवाह एक पॉईंट नऊच्या रेटिंगसह. तर नंबर अकरावरती आहे मुरांबा एक पॉईंट नऊच्या रेटिंगसह. आता जाणून घेऊयात स्टार प्रवाह वाहिनीच्या टॉप टेन मालिका. नंबर दहावरती आहे साधी माणसं ही मालिका दोन पॉईंट झिरोच्या रेटिंगसह. नंबर नऊवरती आहे आता होऊ दे धिंगाणा फोर दोन पॉईंट आठच्या रेटिंगसह. नंबर आठवरती आहे येड लागलं प्रेमाचं तीन पॉईंट झिरोच्या रेटिंगसह. तर नंबर सातवरती आहे तू ही रे माझा मितवा ही मालिका तीन पॉईंट एकच्या रेटिंगसह. नंबर सहावरती आहे लवकरच ऑफ इयर होणारी मालिका थोडं तुझं आणि थोडं माझं तीन पॉईंट चारच्या रेटिंगसह. आता जाणून घेऊयात स्टार प्रवाह वाहिनीच्या टॉप फाईव्ह मालिका. तर नंबर पाचवरती आहे लक्ष्मीच्या पावलांनी ही मालिका तीन पॉईंट चारच्या रेटिंगसह. नंबर चारवरती आहे कोण होतीस तू काय झालीस तू तीन पॉईंट पाचच्या रेटिंगसह. तर नंबर तीनवरती आहे लग्नानंतर होईलच प्रेम ही मालिका तीन पॉईंट पाचच्या रेटिंगसह. नंबर दोनवरती आहे घरोघरी मातीच्या चुली ही मालिका चार पॉईंट दोनच्या रेटिंगसह. आणि नेहमीप्रमाणेच नंबर वनवरती आहे ठरलं तर मग ही मालिका चार पॉईंट तीनच्या रेटिंगसह. मात्र या मालिकेत आता रेटिंगमध्ये घसरण पाहायला मिळत आहे. ठरलं तर मग ही मालिका महाराष्ट्राची नंबर वन मालिका बनली असली तरी देखील मालिकेच्या टी आर पी रिपोर्टमध्ये मालिकेच्या टी आर पी रेटिंगमध्ये खूप घसरण पाहायला मिळत आहे. या टी आर पी रिपोर्टविषयी काय आहे तुमचं मत? तुमची आवडती मालिका कोणती हे आम्हाला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. धन्यवाद.